विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शाळेमध्ये आपण औषधी वनस्पतीचा या ठिकाणी कोपरा बनवलेला आहे. या ठिकाणी आपण तुळस, कोरफड, पानफुटी, सीताफळ, करंज, आडुळसा, लाजाळू अशा वेगवेगळ्या औषधी वनस्पतींची लागवड केलेली आहे. आज आपण सीताफळ या वनस्पतीचे औषधी उपयोग पाहणार आहोत. हे आहे आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खातगाव नंबर 2, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या शाळेतील औषधी वनस्पतींचा जो कोपरा आहे त्या ठिकाणी लावलेलं सीताफळीचं झाड. सीताफळ ही वनस्पती औषधी आहे. हिचे खूप सारे उपयोग आहेत जे आपल्याला माहीत नसतात. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना आपण हे सीताफळीचे वेगवेगळे औषधी उपयोग समजून सांगणार आहोत. हे आहेत पहा सीताफळ. हे काय आहेत?
सीताफळ.
याला इंग्रजीमध्ये कस्टर्ड ॲपल म्हणतात. काय म्हणतात?
Custard apple.
या सीताफळाचे वेगवेगळे औषधी उपयोग आहेत पहा. या सीताफळामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम असे वेगवेगळे घटक आहेत. शिवाय जीवनसत्व ए आणि जीवनसत्व सी हे सुद्धा आहेत. या प्रत्येक जीवनसत्वाचे, प्रत्येक घटकाचे आपल्या शरीराला खूप फायदे आहेत. याच्यातला महत्त्वाचा फायदा पाहायला काय आहे की या सीताफळामुळे रक्त शुद्ध होतं. ज्याला ज्याला ब्लड प्रेशर म्हणजे रक्तदाबाचा त्रास आहे किंवा हृदय विकाराचा त्रास आहे त्यांच्यासाठी सीताफळ खूप औषधी आहे. त्याचप्रमाणे ज्या माणसांना पोट साफ होत नाही त्या पोट साफ होण्यासाठी सुद्धा सीताफळ हे खूप औषधी आहे. जीवनसत्व ए आहे. ए जीवनसत्वामुळं आपल्या डोळ्यांना पोषक असे घटक मिळतात. दृष्टीदोष नाहीसा होण्यासाठी सीताफळाचा उपयोग होतोय पहा. सीताफळामध्ये सी जीवनसत्व असतं. सी जीवनसत्वामुळं आपली प्रतिकारशक्ती वाढते, म्हणजे आपण सहजासहजी आजारी पडत नाहीत. त्यामुळं आपण सीताफळ खाल्लं पाहिजे. सीताफळाचा आणखी एक फायदा असा आहे पहा, आपण जर सीताफळ भरपूर खाल्ले तर आपली त्वचा आणि आपले केस मुलायम राहतात. त्यामुळं जर आपल्याला सुंदर दिसायचं असेल, केस चांगले चकचकीत ठेवायचे असतील तर आपण सीताफळ नियमित खाल्ले पाहिजे. सीताफळाचा आपण औषधी उपयोग पाहिला आहे, त्याच पद्धतीने त्यांच्या बियांचा सुद्धा औषधी उपयोग आहे. सीताफळाच्या बिया आणि दूध एकत्र करून जर वाटलं आपण आणि ते जर आपण केसांना लावलं तर आपले केस मुलायम राहतात आणि जर केस गळत असतील तर ती केस गळती सुद्धा थांबते. सीताफळामध्ये अशी एक जादू आहे की ज्यामुळे आपलं रक्त सुद्धा वाढतं. ज्यांच्या शरीरामध्ये रक्त कमी आहे त्या प्रत्येकानं सीताफळ खाल्ले पाहिजेत, ज्यामुळे त्या शरीरातील रक्त वाढणारच. हा? घरी आपली आई, आजी, बहीण या ज्या स्त्रिया आहेत या स्त्रियांनी सुद्धा सीताफळ भरपूर खाल्ले पाहिजेत, जेणेकरून त्यांच्या शरीरातलं रक्त वाढणार. बिया पाण्यात जर उकळल्या आणि त्या पाण्यात उकळल्यानंतर ते जर केसांना लावलं ते पाणी किंवा त्यांनी आज आंघोळ केली तर डोक्यातल्या लिखा उवा मरून जातात. म्हणजे ज्यांच्या डोक्यामध्ये उवा आहेत, लिखा आहेत, ते घरच्या घरी सुद्धा हा इलाज करू शकतात. आपल्या शाळेतील परसबागेमध्ये झाडालाच पिकलेले सीताफळ आणि या सीताफळामध्ये हा जो गर आहे तो गर खायला खूप गोड लागतो. आपल्या शाळेच्या परसबागेमध्ये हे जे पिकलेलं सीताफळ आहे याचा खाण्याचा आनंद आपण सगळेजण लुटणार आहोत. घ्या, प्रत्येकाने थोडं थोडं घ्या आणि इतरांना द्या. हा, धर. वाटा बरं, चला चला वाटा पटकन. कसं लागतंय चवीला? गोड लागतंय की नाही? आपल्या घराच्या आजूबाजूला पण आपण सीताफळीची झाडं लावायची, जोपासायची. आपण फक्त म्हणायचं नाही झाडे लावा झाडे जगवा, तर आपण ते प्रत्यक्षात जगून पण दाखवायचं. तसंच आपण स्वतः आधी जगलो तसं तरच आपल्याला इतरांना सांगण्याचा हक्क आहे, है की नाही?
हो.
तुम्ही प्रत्येकानं घरी गेला ना सीताफळीचं एक तरी झाड लावायचंच. हा.